नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यावर कारवाई होणार असल्याची माहिती समोर आली आहे. ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतला आहे त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे. सोबतच घेतलेले पैसे वसूल केले जाणार आहे. मात्र वेतनवाढ ही रोखली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. 2.5 कोटी लाडकी बहिणींची KYC सुरू केल्यानंतर अनेक बाबी समोर आल्या आहेत. 5,000 सरकारी कर्मचारी तर 3,000 शिक्षकांसह पोलीस आणि इतर विभागातील कर्मचाऱ्यांनी योजनेचा लाभ घेतल्याची माहिती समोर आली आहे. ज्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांनी महिला बाल विकास विभागाकडून पत्र पाठवून कारवाई केली जाणार आहे. 2.5 कोटी महिलांपैकी 1 कोटी 30 लाख महिलांची आत्तापर्यंत eKYC पूर्ण झाली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेतलेल्या कर्मचाऱ्यांची छाननी केली जात आहे. पुढील महिनाभरात हे कर्मचारी कोणकोणत्या विभागातील आहेत हे स्पष्ट होईल. त्यानंतर त्या त्या विभागांना या संदर्भातील पत्र पाठवण्यात येणार आहे. अशा कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे. त्यांच्याकडून पैसे तर वसूल केले जाणारच आहेत, याशिवाय त्यांची पगारवाढही रोखली जाण्यासंदर्भात कारवाई केली जाणार आहे. याविषयीचे पत्र महिला व बाल विकास विभागाकडून संबंधित कर्मचाऱ्यांना दिले जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी उत्पन्नाची मर्यादा 2.5 लाख असली तरी अधिक उत्पन्न असलेल्या नागरिकांनीही निवडणूक काळातील गडबडीचा लाभ घेत या योजनेची रक्कम लुटल्याचा प्रकार समोर आला आहे. अशा सुमारे 5 लाख महिला लाभार्थींनी कुटुंबाची उत्पन्न मर्यादा अधिक असूनही लाडकी बहिणीचे पैसे लुटले आहेत, त्यांना या योजनेतून वगळण्यात आले आहे. आतापर्यंत राज्यातील लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या 2.5 कोटी महिलांपैकी आत्तापर्यंत 1 कोटी 30 लाख महिलांचे eKYC पूर्ण झाले आहे. अद्यापही 1 कोटी महिलांची eKYC पूर्ण झालेली नाही. त्यांच्यासाठी 31 डिसेंबरची मुदतवाढ देण्यात आली आहे. एवढ्या वेळेत eKYC पूर्ण होणे अपेक्षित आहे. मात्र त्याही वेळेत eKYC पूर्ण न झाल्यास पुढील निर्णय घेतला जाईल. त्याचप्रमाणे ज्या महिलांचे पती किंवा वडील दोघेही हयात नाहीत त्यांनी त्यांचे मृत्यूपत्र अंगणवाडी सेविका कार्यालयात दिल्यास त्यांनाही आपले KYC करून या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या महिलांची eKYC अद्याप झालेली नाही त्यांच्यासाठी आता महत्त्वाची बातमी आहे. या योजनेचा eKYC प्रक्रियेत मुदतवाढ देण्यात आली आहे. याआधी 18 नोव्हेंबरपर्यंत ही eKYC करणं बंधनकारक करण्यात आलं होतं. आता त्यासाठी 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी त्यांच्या सोशल मीडियावर या निर्णयाची माहिती दिली आहे. राज्यातील काही भागात पुराची स्थिती निर्माण झाल्यामुळे तसेच इतर अडचणीमुळे अनेक लाभार्थी महिलांना eKYC करता आलं नव्हतं. अशा महिलांसाठी आता पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आली आहे, तरी त्यांनी आपली KYC लवकरात लवकर करून घ्यावी. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.